इथे मी रताळे घेतलेले आहेत, पाच ते सहा रताळे आहेत. हे रताळे मी बाजारात आणले आहेत, त्यामुळे याला माती आहे. हे सगळे रताळे मी स्वच्छ धुवून घेणार आहे. आता आता रताळे आपण स्वच्छ धुवून घेऊया. आणि इथे बघा, मी रताळे सगळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, त्याला खूप माती आहे. आणि आता काय झालंय, थोड्याच दिवसावर आपल्या इकडं आषाढी एकादशी आलेली आहे. तर आषाढी एकादशी निमित्त मी इथं किंवा उपवास स्पेशल म्हणा, इथं मी तुमच्यासोबत एक उपवासाची भन्नाट अशी रताळ्यापासून बनवणारी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर इकडे बघा, रताळू मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे. इकडे आता मी रताळ्याची साल काढणार आहे. त्या अगोदर मी इथं रताळ्याची न साल काढता थोडंसं रताळं खिसून बघणार आहे. तर इकडे बघा, मला वाटलं खिसताना त्याची साल निघून जाईल, पण तसं काही झालं नाही. तर मी इथे रताळ्याची साल काढून घेतली नंतर आणि हे सगळे रताळे खिसून घेतले. पण रताळ्याची साल ही नक्की काढायची. आपण हा पदार्थ एकदम भन्नाट असा बनवतोय आणि उपवासाच्या ताटामध्ये हा पदार्थ जर असेल तर सगळेच खूप आवडीने खाणार आहेत. तर इकडे गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी घातलं दोन चमचे तूप. इथं आपलं रताळं सगळंच खिसून झालेलं आहे. रताळं खिसत असताना एक प्रोसेस लक्षात ठेवायची आहे. तर रताळं खिसत असताना रताळं खूप फास्ट खिसायचं आहे, कारण हे रताळं जे आहे ते काळं पडतं, त्यामुळं रताळं आपण खूप फास्टपणे प्रोसेस करायची आहे खिसण्याची. रताळं खिसलं की लगेच आपण हे पदार्थ बनवायला सुरुवात करायची आहे. तर इकडे आपण रताळ्याचा सगळा किस या कढईमध्ये घातलेला आहे आणि गॅसची फ्लेम मी लो केलेली आहे. आता हा रताळ्याचा किस जो आहे तो आपण मंद आचेवरती पाच मिनिटे हे घातलेल्या तुपामध्ये व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. तर बघू शकता, व्हिडिओ जराही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यामध्ये मी छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. तर इकडे मी एक पाच मिनिटासाठी सर्व रताळ्याचा किस व्यवस्थित असा मंद आचेवर तुपामध्ये परतून घेते. खूप भन्नाट असा पदार्थ आहे. तर नमस्कार, मी सोनाली, माझ्या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर इकडे बघू शकता, एक पाच मिनिटं तरी आपण या रताळ्याच्या किसाला मंद आचेवरती व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. यानंतर आता यामध्ये घालते मी एक वाटी दूध. इकडे दूध मी थोडं थोडं करून घालत आहे. ज्या पद्धतीनं जसं जसं दूध लागेल तसं तसं इथं आता यामध्ये मी अगदी थोडंसं दूध घातलेलं आहे. दूध घातल्यामुळं काय होतं, यामधलं पाणी रिलीज होतं, थोडंसं पाणी जे असतं ते थोडंसं रिलीज होतं. तर बघा, यामध्ये थोडंसं दूध घातलेलं आहे. आता यामध्ये आवडीनुसार साखर घालायची आहे. साखर काय तुम्हाला जसं गोड आवडतं त्या पद्धतीने इथं वापरायची आहे. तर इथं थोडीशी साखर घातलेली आहे मी. दूध आणि साखर घालून व्यवस्थित असं याला हलवून घ्यायचं आहे.
तर बघू शकता सगळीकडे दूध व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि साखरसुद्धा सगळीकडे व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता शेवटी सांगेन मी तुम्हाला किती दूध लागलं यासाठी. तर इकडे बघा, दूध घातल्यानंतर आपलं हे बॅटर जे आहे ते हळूहळू पातळ होऊ लागलेलं आहे, सल सैलसर होऊ लागलेलं आहे. याला आता एक पाच पाच मिनिटाच्या अंतरावर झाकण ठेवून सतत हलवत राहायचं आहे. सतत का हलवायचं? हा पदार्थ होण्यासाठी वेळ लागत नाही, पण याला हलवत राहायचं आहे, कारण हा नाही हलवला तर खाली चिटकून बसतो. त्यामुळे याला एक दोन दोन मिनिटानंतर झाकण काढून याला हलवत राहायचं आहे. नंतर झाकण ठेवून द्यायचं. आता इकडे बघू शकता आणखीन थोडंसं यामध्ये पाणी पूर्ण रिलीज झालेलं आहे. इकडे बघा आणखी थोडंसं पाणी आहे. आता हे सगळं पाणी आटेपर्यंत याला आणखीन मंद आचेवर व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. तर बघा साखर आणि दूध घातल्यानंतर याच्यामधलं पाणी थोडंसं रिलीज झालेलं आहे आणि याला हा पदार्थ बनवायला दहा ते पंधरा मिनिटात होतो, पण मध्ये मध्ये सारखं झाकण काढून याला सतत हलवत राहायचं आहे. तर इकडे बघा ऑलमोस्ट आपला हा पदार्थ शिजत आलेला आहे. अगदी थोडंसं पाणी यामध्ये आहे. तर आणखीन एक दोन ते तीन मिनिटासाठी मी याला झाकण ठेवून देते. तर साधारण अर्धा किलो रताळ्यांसाठी मला इथे दोन वाट्या दूध लागलेलं आहे. तर प्रमाण हे परफेक्ट आहे आणि मी इथं अर्धी ते पाऊण वाटी साखर वापरलेली आहे. तर साखर तुम्ही तुमच्या आवडीने वापरायची आहे आणि दूध मी इथं दोन वाट्या वापरलेलं आहे. तर कधीकधी दूधसुद्धा कमी जास्त लागू शकतं. तर इकडे बघा आपला हा पदार्थ बनवून तयार झालेला आहे.
याच्यामधलं सगळं दूध आटलेलं आहे.
यामध्ये घातली मी थोडीशी वेलची पूड आणि इथं आवडीनुसार ड्रायफ्रूट घालायचे आहेत. तर इकडे काजूची पूड घातलेली आहे मी आणि वेलची पूड घातलेली आहे. काजू आणि वेलची पूड घालून व्यवस्थित असं याला हलवून घेऊया. हे बघा यामधलं
सगळं दूध.
ऑब्झर्व झालेलं आहे. तर गॅस मी आता बंद करते. इथे आपला रताळ्याचा हलवा किंवा रताळ्याचा शिरा म्हणू शकता तयार झालेला आहे. मस्त भन्नाट असा लागतो, नक्की ट्राय करा. आणि हो, रताळे शिजवत बसण्यापेक्षा एक दहा ते पंधरा मिनिटांमध्ये मस्त असा उपवास स्पेशल रताळ्याचा हलवा नक्की करून बघा. आणि मंडळी मला कमेंट करून नक्की सांगा की कशी वाटली तुम्हाला ही रताळ्याची रेसिपी. उपवास स्पेशल मी अगदी भन्नाट अशी रेसिपी तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे. या आषाढी एकादशीला नक्की तुम्ही ट्राय करा आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अगदी फटाफट तयार होणारी अशा पद्धतीने मी तुमच्यासोबत रताळ्याची एक भन्नाट अशी रेसिपी शेअर केली आहे.
मुलंच.
काय तर सगळेच जण तुमचा हा पदार्थ आवडीने खातील आणि एकदा जर बनवला तर परत परत बनवाल असा हा पदार्थ आहे. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. आणि हो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.